आज आपण बेसन रव्याची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी बेसन आहे, रवा, विलायची पावडर, पिठी साखर, बदाम, तूप. सर्वात आधी बेसन रवा तुपामध्ये भाजून घेऊ. वाटा गरम केली आहे. तूप आहे पाऊण वाटी. गॅस कमीवरच ठेवायचा. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक वाटी बेसन आहे. कमी गॅसवरच भाजून घ्यायचं, नाहीतर बेसन कच्चं राहते. रवा आहे 4 चम्मच छोटे. असंच 20 मिनिट कमी गॅसवर फिरवत राहायचं. रवा बेसन शिजलेला आहे, कलर चेंज झालेला आहे बघा. याच्यामध्ये आपण पिठी साखर घालू. पाऊण वाटी आहे पिठी साखर आणि चांगली आणि फिरवून घेऊ. कमी गॅसवरच फिरवायचं. आपलं पिठी साखर चांगल्याने मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यात विलायची घालू. विलायची आहे छोटा चम्मच एक. विलायचीला पण छान मिक्स करून घेऊ. विलायची मिक्स झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ आणि थंड झाल्यावर प्लेटामध्ये काढून घेऊ. हलक्याने थंड झालेलं आहे आपलं मिश्रण. प्लेटाला तेल लावून घेतले आहे. आता चांगल्याने शेप द्यायचं असं. तुमच्याकडे ट्रे असणार तर ट्रेमध्ये करू शकता. शेप देऊन झालेला आहे. याच्यामध्ये बदाम घालू आणि थंड व्हायला ठेवून देऊ. बर्फी थंडी झाली आहे. चांगल्यानं कापून घेऊ. हे बघा, तुम्ही कोणतं पण शेप देऊ शकता. बर्फी तयार झालेली आहे. अशी बर्फी तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.